नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर खरं तर खूप दिवस झालं मी देवपूजा केली नाही आणि तोही ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नाही, कारण मी गावी होते, त्याच्यामुळे मी खूप मिस केलं. कारण देवपूजा आणि पूजा झाल्यानंतरचं ती पॉझिटिव्हिटी खूप छान वाटते आणि तुम्ही पण नेहमी बघता माझ्या ब्लॉगमध्ये. तर म्हटलं चला आज आल्या आल्या आपण पहिला आपल्या स्वामींचं दर्शन घ्यावं, छान अशी देवपूजा करावी, कारण खूप दिवस ते काय झालं नाही. आणि घरात बाईशिवाय घराला घर पण नसतं, तेच खरं आहे, कारण घरातली पुरुष मंडळी तेवढं काही करत नाहीत अजिबात, जसं एक स्त्री करते. तर ठीक आहे, चालायचंच आता. तर मग तो आणखीन एका ठिकाणी आम्ही जाणार आहे, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की बघा माझी देवपूजा आणि तुम्ही स्वामींचं दर्शन घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग.
मी ठरवलंच होतं गावावरून घरी गेल्यानंतर पहिल्यांदा माझं देवघर साफ करेल, देवपूजा करेल, माझ्या देवांना आंघोळ घालेल, कारण मला माहीत होतं आता एवढे दिवस देवांना पाणी नसणार आहे म्हणून. कारण मग आमच्यात साहेबांचं यांचं असं असतं का ते देवांची वस्त्र, रांगोळी, फुलं, ती देवपूजा तुझ्या पद्धतीनं ते तूच कर, ते काय आम्हाला जमत नाही, आम्ही काय तेवढं काय करत बसणार नाही, तू भरपूर वेळ काय काय करत बसते करून. त्याच्यामुळं मग म्हटलं आता गावावरून आली आहे तर पहिल्यांदा देवांना आंघोळ घालावी, कारण खूप जास्त काळे पडले होते देव. तर मग त्यासाठी मी इथे सायट्रिक ॲसिड आणि मीठ आणि त्याच्यामध्ये लिंबू असं पाणी बनवलं होतं, कारण त्या पाण्याने पण भरपूर फरक पडतो. आणि माझ्याकडे बघा इथे रुपेरी पण आहे, एक उठण्यासारखं जे आहे त्याच्या त्याचा खूप छान वास आहे, तर ती पण डबी माझ्याकडे नेहमी असते. तर ते पण होते, त्याच्यानं पण मी स्वामींना छान म्हणजे घासून घेते असं. आणि एक रुपेरी मी म्हटलं तसं, आणि पितांबरी, पितांबरी तर माझ्याकडे नेहमी असतेच, कारण मला असं वाटतं का बाकी कशानं पण किती पण देवांना स्वच्छ केलं तरी पितांबरीची सर कशालाच येऊ शकत नाही. त्याच्यामुळं मी मला जसं वाटेल तेव्हा मी सगळ्या गोष्टी माझ्याकडे असतात, पण भरपूर याच ह्या पाण्याने पण भर बराच फरक पडतो, जास्त त्रास घ्यावा लागत नाही, पटकन फक्त पाणी थोडंसं कमी घ्यावं लागतं.
तर इथे खूप जास्त देव खराब झाले होते, त्याच्यामुळे मी जरा पाणी जास्तच घेतलं होतं. मग मी छान असं घासून वगैरे घेतलं, पाण्यात थोडा वेळ बुडवून ठेवलं तर बघा लगेच फरक जाणवतोय की छान असं स्वच्छ होत होते देव. आणि त्याच्यानंतर मग परत मी पितांबरीनं पण घासून घेतलं, त्याच्यामुळे एकदम छान मस्त झाले. आणि जे चांदीचे देव आहे ते मी शक्यतो रुपेरीच वापरते, कारण मग बारीक बारीक जी डिझाईन आहे बघा देवांच्या मध्ये तर ते दुसऱ्या कशाने व्यवस्थित निघत नाही, तर ते रुपेरीनं खूप छान चांदीचे देव निघतात. तर अशी छान अशी मी सगळ्या देवांना आंघोळ घालून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी इथे पूजेला लागली. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे का देवपूजा करायच्या अगोदर आपण पहिल्यांदा दीप प्र प्रज्वलन करून घेतो, दिवा लावून घेतो. कारण मग असं म्हणतात का कोणतीही सेवा करायच्या अगोदर दिवा लावायचा तरच ती आपली सगळी पूजा देवांपर्यंत पोहोचली जाते. म्हणून मग मी दिवा लावून ठेवला बाजूला, तोपर्यंत तस्मय आला. कारण मी थोडा वेळ कुठं दिसला नाही का तो मला शोधत अख्ख्या घरभर फिरतो आणि मग मी असेल तिथंच येतो तो. आणि त्याचा आता खूप मस्ती करतो, इथं तिथं हात लावणं वगैरे सतत असं चालूच असतं. तर मग म्हटलं आता नको त्याला रडवायला, मग त्याला पण म्हटलं ये तू. मग तिथं आतमध्ये आलं तर बघा लगेच स्वामींच्या पाया पडायला लागला, कारण त्याला असं देवघर दिसलं किंवा देवांचं असं दिसलं का लगेच तो पाया वगैरे पडतो. आणि इथं त्याला मी म्हणत होते बघा स्वामी स्वामींना असं पप्पी घे करून, तर लगेच त्यांना घेतली पण. आणि खूप छान म्हणजे त्याला आता आपण जसं बोलू तसं तो छान असं त्याला कळतं, ऐकतो तो, तसे तसं करतो तो. आणि छान असं मग थोडा वेळ थांबला थांबला होता तो पण, पण मग त्याचं इथं हात लाव वगैरे असं. तर मग पाण्यात तर खूप जास्त खेळायला आवडतं त्याला. बघा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं तर त्याच्याबरोबरच खेळत होता तो. मग छान असं देवांची मांडणी वगैरे मी करून घेतली. थोडा वेळ त्याला ठेवला तिथं, नंतर मग त्याला मी बाहेर पाठवला आणि छान अशी मी देवांची मांडणी करून घेतली. तर मी पायरीनुसार आपल्या स्वामींच्या केंद्रात जसं देवांची मांडणी असते त्या पद्धतीनं मी माझ्या देवघरात तशी मांडणी मी केली आहे, जितका प्रयत्न माझा होईल त्या पद्धतीनं. तर बघा अशी मांडणी आणि इतकं छान वाटतं बरं का देवपूजा झाल्यानंतर, खरंच म्हणजे इतकं प्रसन्न, इतकं पॉझिटिव्ह वाटतं का मला तर तिथून हलावंसच असं वाटत नाही. किती म्हणजे फोटो काढायचे, व्हिडिओ करायचे आणि इतकं छान असं म्हणजे भरपूर असं जागा आहे फुलं मांडायला वगैरे. तर मला तर खरं असं वाटतं का रोज मला देवघरामध्ये फुलं पाहिजे, पण पूर्वीसारखी माझ्याकडून देवपूजा मी नेहमी सांगते तेवढी काय होत नाही आता, कारण तस्मयचं खूप असतं आणि मग सगळ्या गोष्टी एकटीला बघाव्या लागतात. समजा घरातलं पण, समजा जॉ जॉबचं, मग देवांचं आणि लहान बाळ घरात असल्यानंतर मग एकटं माणूस असलं का बाकीच्या सगळ्या गोष्टी मॅनेज होतात, पण लहान बाळांचं खूप असतं, त्याच्यामुळं मला पूर्वीसारखं काय होत नाही.
तर असं आहे माझं देवघर आणि अशी करते मी माझी देवपूजा. तर माझी देवांची मांडणी, माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
मग दुपारी नंतर आम्ही निघालो, कारण यांचं एक काम होतं. आणि तस्मय गावावरून आल्यापासून आहे ना अजिबात घरी राहायला बघत नाही, कारण मग शेवटी मोकळं आणि गावच्या घरी गेल्यानंतर छान राहतो, पण इथे फ्लॅटमध्ये आहे त्याच्यामुळे तो खूप मला वैताग देतो. तर मग यांचं पण काम होतं आणि छान आता असं पावसाळ्यासारखं वातावरण झालं होतं या दिवसांमध्ये, किंवा पाऊस थोडा थोडा पडत होता, तर छान असं हिरवंगार आणि मस्त वाटत होतं. तर मग त्यांचा जो एरिया आहे तर तिकडं पावसाळ्यात फिरण्यासारखंच आहे. मग म्हटलं चला मग आम्ही पण येतो करून. आणि मग सगळं आवरून झालं, दुपारी आम्ही निघालो. आणि मग गाडीत बघा नेहमीप्रमाणे तस्मय पुढे बसला होता, त्याची ती जागा फिक्स असते आणि त्याला खूप छान वाटतं असं गाडीतून मग गाड्या वगैरे बाहेरच्या बघायला. आणि गाणे असतात गाडीमध्ये तर छान असा नाचत वगैरे असतो. एकसारखा तो यांच्याकडेच बघत होता. आणि मग बसल्या बसल्या लसुणी चिवडा होता तो आम्ही खात खात असं गप्पा मारत वगैरे असं चाललो होतो, कारण हायवे होता. तर आम्ही इथे पोहोचलो बघा. तर हा फॉरेस्टचाच एरिया आहे आणि यांची म्हणजे माझ्या साहेबांचीच हद्द आहे ती, तर तिथे त्यांचं काम होतं तर त्यासाठी पण आलो होतो. आणि हे जे दादा आहेत तर त्यांच्यासोबतच आहेत ते पण. तर छान असं त्यांनी तस्मयला घेतलं होतं. आणि तस्मयचं एवढं असतं का तो सगळ्यांकडे जातो. आणि हे जे समोर दिसते बघा दरीसारखं, तर याला कॅमल व्हॅली म्हणून खूप छान जागा आहे. आणि इथे खूप गर्दी म्हणजे असते या दरीमध्ये, खूप जास्त हवा वगैरे असते. आणि पाऊस पडला का भरपूर असं लोक म्हणजे थंड एकदम थंड असं आणि इतकी हवा आणि इतकं छान असं वाटतं बरं का तिथे. तर मग भरपूर लोक येतात तिथे असं फिरायला वगैरे. आणि बाकी बाहेर असे स्टॉल वगैरे पण लागलेले असतात आणि छानच वाटतं. आता सध्या तिथं काम पण चालू आहे पर्यटनाचंच, तर मग ते पण बघायचं होतं, कारण तो एरिया यांच्याकडेच आहे म्हण म्हणजे तर त्यासाठी. तर इथे बघा काही लोक होतीच. तर मग आम्ही गेलो, मस्त असे फोटो वगैरे काढले आणि भरपूर छान असं हवा सुटली होती. तरीसुद्धा अजून म्हणजे प्रॉपर असा पावसाळा तर अजून चालू झालाच नाही. हा आत्ता जो मध्ये पाऊस होता तेव्हाच इतकं छान असं वातावरण झालेलं, मस्त अशी गार थंड अशी हवा सुटली होती. तर मग मस्त आम्ही छान व्हिडिओ आणि फोटो वगैरे घेतले. तर तिथे बरं का एक माणूस होता, तो एकटाच एवढी बडबड, तिथं पाठीमागं जे जंगल दिसतंय बघा, तर तिथे एकटाच होता. आणि आम्हाला असं वाटत होतं का दोघं जण आहेत ते, कारण त्याचं बोलणं असं चाललं होतं का तो दुसऱ्या कोणासोबत बोलतोय करून, पण दुसरीकडे तर कोणीच समोर दिसत नव्हतं. तर आम्ही एकसारखं बघत होती, पण तो खूप प्यायलेला होता आणि एकटीच बडबड असं त्याची चालू होती. तर मग आम्ही भरपूर वेळ असं तिथं थांबलो, फिरलो वगैरे, मग यांनी यांचं काम वगैरे बघितलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही परत बाहेर गेलो. त्यांना इतकं मस्त असं वाटत होतं का म्हणजे पावसाळ्यात आल्यासारखंच असं झालेलं.
त्यामुळं मग आमची तिथून निघायची इच्छाच होत नव्हती. छान असं आम्ही फिरलो वगैरे आणि मग तिथे एक हॉटेल होतं, मग तिथे म्हटलं चला कॉफी घ्यायला जाऊया. तर तिथे बघा या दोघांची अशी छान मस्ती चालली होती. आणि तस्मैला बरं का आमच्या तुम्हाला मी नेहमी सांगत असते, त्याला जेवढं फिरायला असेल, बाहेर असेल तेवढा तो जास्त एन्जॉय करतो आणि त्याला खूप छान वाटतं. आणि मग मस्त असं तिथं बसलो होतो आम्ही आणि नंतर मग त्या दादांनी कॉफी आणून दिली आणि मग आम्ही मस्त अशी कॉफी पिली, गप्पा वगैरे मारल्या. त्यांचं काय काय कामांचं वगैरे ते विषय होते तर ते पण चालले होते. बाकी चाललं होतं प्लॅनिंग कुठे फिरायला जाऊया आता पावसाळ्यामध्ये वगैरे असं. आता ह्या दोन वर्षात तर अजिबात कुठे जायला बाहेर असं मिळालंच नाही. आणि हा मे महिनासुद्धा लग्नामुळे गावी असल्यामुळं आता पण कुठे जायला मिळालं नाही ना. आता बीचवर वगैरे सुद्धा आम्ही ह्या वर्षी कुठेच गेलो नाही. तर छान असं बघा तस्मैला आता नवीन नवीन गेम आणि छान असं बघितलं सांगितलं का तो तसंच्या तसं करायला बघतो. तर मग छान असं त्या दोघांची मस्ती चाललीच होती. तर मग आम्ही इथे परत तिथे कॉफी घेतली आणि मग इथे परत मका वगैरे बॉईल केलेला किंवा भाजून असं मिळत होता, तर आम्ही ते पण खायला आलो. तर मग तस्मैसाठी एकदम प्लेन असे बॉईल केलेली मी मका घेतला आणि आम्ही मस्त असं गप्पा मारत वगैरे असं छान खात होतो. तस्मैनं पण मस्त असं खाल्लं ते. तर सोबतचे दादा होते त्यांना शूट करायला सांगितलं होतं, तर त्यांनी मग व्हिडिओ घेतला, त्यांना पण माहीत झालं हा व्लॉगसाठी वगैरे असं. तर मग ते पण खाऊन झाल्यानंतर मग आम्ही तिथून निघालो. आणि इथं बघा गाडीतूनच दिसतंय एक अशोका धबधबा म्हणून पण आहे, पण आता प्रॉपर एवढा काय पावसाळा नव्हता आणि पाणी पण एकदम एकदम बारीक असं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडं काही गेलोच नाही. म्हटलं पावसाळ्यात गेल्यानंतर मी ती जागा तुम्हाला नक्की दाखवेल आणि बघा तुम्ही. तर मग इथे बघा आता नदी आहे आणि हा पण एकदम छान असं वातावरण आणि मस्त असं हे पण फॉरेस्टच आहे, यांच्या अंडरच म्हणजे हेच माझे साहेबच तिथले इन्चार्ज आहेत, तर हे सगळं त्यांच्याकडेच आहे एरिया. तर मग आम्ही इथे पण आलो होतो, तर पाणी पूर्ण नदीचं कमी झालं होतं. तर मग काही मुलं वगैरे असे मासेमारीसाठी वगैरे आले होते खाली नदीमध्ये, तर तिथे पण छान आहे मस्त. मग आम्ही तस्मैला तिथे चालायचं होतं आणि मग छान असा तो पण चालला आणि मस्त एकदम छान वाटत होतं. तिथे पण आम्ही मस्त मी रील्स पण बनवल्या, तुम्ही इन्स्टावरती जाऊन बघितलं असेल तर रील्स पण बनवल्या, छान फोटो वगैरे पण आम्ही काढले आणि मस्त एन्जॉय केलं. आणि भरपूर वेळ आम्ही तिथे पण थांबलो होतो, कारण अजिबात ऊन नव्हतं, काय नव्हतं, वातावरण एकदम छान असं. आणि मला बघा असं असलं ना मला खूप भारी वाटतं आणि पावसाळा तर सगळ्यांनाच आवडतो, मला पण खूप आवडतो, कारण खूप छान निसर्ग होतो आणि म्हणजे रस्ते वगैरे तर बघा किती छान वाटतायत. तर मग आम्ही तिथून मग आम्ही निघालो आणि मग त्या अशोका धबधबाच्या इकडं पण खूप मस्त आहे बरं का, पण आम्ही तिकडे नाही गेलो, म्हटलं उशीर होईल आणि परत रिटर्न येताना तस्मय झोपला होता. तर मग इथे मस्त कांदा भजी मिळतात म्हणून मग आम्ही तिथे थांबलो. पण मग यांनी पार्सलच आणलं, कारण म्हटलं त्याची सारखी सारखी झोप मोड नको व्हायला. मग छान आम्ही गाडीत बसून गरम गरम कांदा भजी खाल्ले आणि परत जाताना संध्याकाळी अजून आम्ही पार्सलच घेतलं होतं, भाकरी वगैरे असं भाजी. आणि असा छान आमचा दिवस गेला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तरच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.